भारताचा राष्ट्रीय पक्षी. आज आपण आपल्या राष्ट्रीय पक्षा मोराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मोर हा अत्यंत सुंदर, देखणा आणि रंगीबेरंगी पक्षी आहे. त्याचे वैज्ञानिक नाव पवो क्रिस्टेटस असे आहे. मोराचे शरीर निळ्या व हिरव्या रंगाच्या चमकदार पिसांनी झाकलेले असते. डोक्यावर सुंदर तुरा असतो, तर त्याच्या पंखांवर अनेक डोळ्यासारखी नक्षी असते जी सूर्यप्रकाशात चमकते. पावसाळ्यात मोर आपल्या पंखांचे सुंदर वर्तुळ करून नाचतो, तेव्हा तो खूप मोहक दिसतो. मोर प्रामुख्याने जंगलात, शेतीजवळ आणि ओलसर भागात आढळतो. तो जमिनीवर गवताचे जाळे तयार करून त्यात अंडी घालतो. लांडोर म्हणजेच मादी मोर 4 ते 6 अंडी देते. ती अतिशय काळजीपूर्वक अंड्यांवर ऊब देऊन त्यातून पिल्ले बाहेर काढते. पिल्ले सुरुवातीला नाजूक असतात, पण काही दिवसांतच धावू लागतात. मोर हा सर्वभक्षी पक्षी आहे. तो धान्य, कीटक, साप, बेडूक, फळे आणि लहान प्राणी खातो. त्याची चोच अतिशय तीक्ष्ण असते. संकटाच्या वेळी तो आपल्या शत्रूवर झेप घेतो आणि तीक्ष्ण चोचीने त्याचे डोळे फोडतो. त्यामुळे अनेक प्राणी त्याच्याजवळ येण्यास घाबरतात. मोराचा आवाजास केकावली म्हणतात. पावसाळ्याच्या आधी जेव्हा मोर केकावली करतो, तेव्हा लोक म्हणतात, मोराने केकावली केली म्हणजे पाऊस येणार. त्यामुळे मोराला पावसाचे प्रतीक मानले जाते. हिंदू धर्मात मोराला पवित्र स्थान आहे. भगवान श्रीकृष्णाच्या मुकुटात मोरपीस शोभते, तर कार्तिकेय देवतेचे वाहनही मोर आहे. म्हणून मोर भारतीय संस्कृतीत आदरणीय मानला जातो. भारत सरकारने 1963 साली मोराला राष्ट्रीय पक्षी घोषित केले, कारण तो आपल्या देशाच्या सौंदर्याचे, परंपरेचे आणि गौरवाचे प्रतीक आहे. मोराची शिकार करणे, त्याची पिसे उपणे किंवा त्याला त्रास देणे कायद्याने गुन्हा आहे. आपण सर्वांनी या सुंदर पक्षाचे संवर्धन आणि संरक्षण करणे आवश्यक आहे. मोर निसर्गाचे सौंदर्य वाढवतो, शेतातील कीटक खातो आणि पर्यावरणाचा समतोल राखतो. तो आपल्या देशाच्या निसर्गसंपत्तीचा आणि संस्कृतीचा जिवंत प्रतीक आहे. खरंच मोर हा फक्त राष्ट्रीय पक्षी नाही, तर आपल्या भारत देशाचा अभिमान, शोभा आणि निसर्गाचा अभिनेता आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.